नेपाळच्या अस्थिर राजकीय परिस्थितीतून एक मोठी बातमी समोर आली आहे. देशातील तरुणाईनं सुरू केलेल्या आंदोलनामुळे ओली सरकार कोसळलं असून आता नेतृत्वासाठी एका निष्पक्ष आणि न्यायप्रिय व्यक्तिमत्वाचं नाव पुढे आलंय. नेपाळच्या माजी मुख्य न्यायाधीश सुशिला कार्की या देशाच्या अंतरिम पंतप्रधानपदी विराजमान होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. हा निर्णय नेपाळच्या भावी लोकशाहीसाठी एक महत्त्वाचा टप्पा मानला जातोय. कोण आहेत सुशिला कार्की? त्यांचं भारतासोबत काय खास कनेक्शन आहे आणि त्यांच्या नावाला Gen-Z पसंती का दिली आहे? या सगळ्याविषयी जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुंबरे आणि कॅमेऱ्यावर आहेत सिद्धेश कांबळी. गेल्या काही आठवड्यांपासून नेपाळमध्ये Gen-Z आंदोलनानं जोर धरलाय. भ्रष्टाचाराविरोधात, घराणेशाही विरोधातील संताप आणि सोशल मीडियावरील बंदी या सगळ्या कारणांमुळे तरुणाई रस्त्यावर उतरली. या आंदोलनामुळे अखेर पंतप्रधान के पी शर्मा ओली आणि राष्ट्रपती रामचंद्र पौडेल यांच्यासह तब्बल दहा मंत्र्यांना राजीनामा द्यावा लागला. सध्या देशात लष्करी नियंत्रण आहे, मात्र तरुणाई आता अंतरिम सरकार स्थापन करण्याच्या दिशेनं वाटचाल करते. याच पार्श्वभूमीवर Gen-Z आंदोलनकर्त्यांची एक महत्त्वाची ऑनलाईन बैठक पार पडली. तब्बल पाच हजार तरुण या बैठकीत सहभागी झाले. चार तास चाललेल्या या चर्चेत पंतप्रधान पदासाठी सुशिला कार्की यांच्या नावाचा ठराव पारित करण्यात आला. तब्बल दोन हजार पाचशेहून अधिक युवकांनी या निर्णयाला पाठिंबा दर्शवलाय. या बैठकीत एक महत्त्वाचा नियम ठरवण्यात आला की कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंधित नेत्याला नेतृत्वाच्या भूमिकेत स्थान दिलं जाणार नाही. आंदोलन पूर्णपणे निष्पक्ष आणि अराजकीय राहावं हा त्यामागचा उद्देश होता. रॉयटर्स या वृत्तसंस्थेनुसार सुशिला कार्की यांना अंतरिम पंतप्रधान करण्याचा प्रस्ताव आंदोलकांनी चर्चेदरम्यान दिला असल्याचं नेपाळच्या सर्वोच्च न्यायालय बार असोसिएशनचे सचिव रमण कुमार कर्ण यांनी सांगितलं. Gen-Z आंदोलनातील तरुणांमध्ये लोकप्रिय असणारे रॅपर आणि काठमांडूचे महापौर बालेंद्र शहा यांनीही सुशिला कार्की यांच्या नावाला पाठिंबा दिलाय. त्यांनी आपल्या एक्सवरील पोस्टमध्ये म्हटलंय की अंतरिम सरकारच्या नेतृत्वासाठी तरुणांनी सुचवलेलं माजी मुख्य न्यायाधीश सुशिला कार्की यांच्या नावाला मी पूर्णपणे पाठिंबा देतोय. कार्की या सध्या कोणत्याही पक्षाशी संलग्न नाहीत. एक सिव्हिक ॲक्टिव्हिस्ट आणि माजी न्यायाधीश म्हणून त्यांची प्रतिमा स्वच्छ आणि न्यायप्रिय आहे. त्यामुळेच त्या या भूमिकेसाठी सर्वात योग्य ठरल्यात. काठमांडूचे महापौर बालेंद्र शहा आणि युवा नेते सागर धकाल यांच्या नावाची चर्चा झाली होती. मात्र सध्याच्या परिस्थितीत तटस्थ नेतृत्वच देशाला स्थिर करू शकेल असा विश्वास आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केलाय. नेपाळ सर्वोच्च न्यायालयाच्या संकेतस्थळावर उपलब्ध माहितीनुसार सुशिला कार्की यांचा जन्म सात जून एकोणीसशे बावन्नला नेपाळच्या बिराटनगरमध्ये झाला. इंडियन एक्सप्रेसच्या वृत्तानुसार सुशिला कार्की यांनी एकोणीसशे बहात्तरमध्ये महेंद्र मोरंग कॅम्पस बिराटनगर येथून पदवी पूर्ण केली. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये बनारस हिंदू विद्यापीठ वाराणसी येथून राज्यशास्त्रात पदव्युत्तर पदवी घेतली आणि एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये त्रिभुवन विद्यापीठातून कायद्याचं शिक्षण पूर्ण केलं. इंडियन एक्सप्रेसच्या वृत्तानुसार एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये सुशिला कार्की यांनी विराटनगरमध्ये वकिली सुरू केली. याच काळात एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये धरान येथील महेंद्र मल्टिपल कॅम्पसमध्ये त्या सहाय्यक शिक्षिका म्हणूनही काम करत होत्या.
त्यांच्या न्यायालयीन प्रवासात महत्त्वाचा टप्पा दोन हजार नऊमध्ये आला, जेव्हा त्यांना सर्वोच्च न्यायालयात हंगामी न्यायाधीश म्हणून नियुक्त करण्यात आलं. दोन हजार दहामध्ये त्या स्थायी न्यायाधीश झाल्या. दोन हजार सोळामध्ये काही काळ त्या कार्यवाहक मुख्य न्यायाधीश होत्या आणि अकरा जुलै दोन हजार सोळा ते सहा जून दोन हजार सतरापर्यंत त्यांनी नेपाळच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश म्हणून धुरा सांभाळली. नेपाळच्या पहिल्या महिला न्यायाधीश बनण्याचा मान त्यांना मिळाला. सुशिला कार्कींच्या ठाम आणि कठोर वृत्तीमुळे त्यांना राजकारणात विरोधाचा सामना करावा लागला. एप्रिल दोन हजार सतरामध्ये तत्कालीन सरकारनं संसदेत त्यांच्या विरोधात महाभियोग प्रस्ताव ठेवला. त्यांनी पक्षपात केला आणि सरकारच्या कामात हस्तक्षेप केला असा त्यांच्यावर आरोप होता. प्रस्ताव आल्यानंतर तपास पूर्ण होईपर्यंत त्यांना मुख्य न्यायाधीशाच्या पदावरून निलंबित करण्यात आलं होतं. या काळात जनतेनं न्यायपालिका स्वातंत्र्याच्या बाजूनं आवाज उठवला आणि सर्वोच्च न्यायालयानं संसदेला पुढील कारवाई करण्यापासून रोखलं. वाढत्या दबावामुळे काही आठवड्यातच संसदेला हा प्रस्ताव मागे घ्यावा लागला. त्यानंतर सत्तेच्या दबावापुढे न झुकणाऱ्या न्यायाधीश अशी सुशिला कार्की यांची ओळख निर्माण झाली. महिलांच्या अधिकारांवरील ठोस निर्णय, भ्रष्टाचाराविरोधात कारवाई आणि पोलीस भरतीतील अनियमिततेवर केलेली कठोर भूमिका यामुळे त्या नेहमी चर्चेत राहिल्या. आज नेपाळच्या अस्थिर राजकारणात पुन्हा एकदा कार्की यांचं नाव लोकांच्या आशेचा किरण ठरत आहे. त्यांच्या रूपानं देशात तटस्थ आणि निष्पक्ष महिला नेतृत्व उदयास येईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. तरुणाईच्या या क्रांतिकारी आंदोलनाला आता न्यायप्रिय नेतृत्वाची जोड मिळणार का हे या येणाऱ्या काळातच स्पष्ट होईल. नेपाळमध्ये घडणाऱ्या या घडामोडींविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maha M T बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.